कापूस पिकाला दुसरा खताचा डोस नेमका कोणता द्यावा? मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी दुसरं खत व्यवस्थापन करताना एक चूक करत असतात. मित्रांनो, दुसरं खत व्यवस्थापन करताना जर एकंदरीत तुमचा कापूस पीक 60-65 दिवसाचा असेल तर कापसाला पातेधारणा वगैरे सुरू झालेली असते. अशा टायमाला तुम्ही जास्तीत जास्त नत्रयुक्त खतांचा जर वापर केला तर आपल्या कापसाची जी काही अतिरिक्त वाढ होऊ शकते आणि पातेगळ आपल्याला मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळू शकते. ज्याच्यामध्ये DAP 20-20-0-13 यांसारख्या खताचा दुसरं खत व्यवस्थापन करताना आपल्याला चुकूनही वापर करायचा नाही. मग कोणतं खत वापरायचं? मित्रांनो, प्रति एकरासाठी 10-26-26 या खताचा वापर करू शकता, 1.5 ते 2 बॅगा प्रति एकरासाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही 14-35-14 या खताचा वापर करू शकता, 75 किलो प्रति एकरासाठी. हे दोन खतं जर उपलब्ध नसेल तर तुम्ही 8-21-21 किंवा 9-24-24 या खताचा वापर करू शकता, 60 किलो प्रति एकरासाठी. या 3-4 खतापैकी कोणतंही एक खत वापरा आणि 10 ते 15 किलो मॅग्नेशियम सल्फेट आपल्याला प्रति एकरासाठी कंपल्सरी तिथं वापरणं गरजेचं आहे. अशा प्रकारे तुम्ही 60-65 दिवसाच्या आसपास जास्तीत जास्त आपल्या कापूस पिकाला दुसरं खत व्यवस्थापन करून घ्या. तोपर्यंत रामराम.